लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत वर्धा येथील एक लहानू भक्त आहेत. त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं कविता मनोहरराव झळके.
हो. बरं, तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचे जे अनुभव घेतले आहे, तुमच्या जीवन प्रवासात जे काही अनुभव आले तुम्हाला, ते सर्व अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगा.
हो. हं. <clears throat> माझा भाऊ आला होता एकदा इथे.
हो.
तो म्हणे नोकरी सोडतो.
बरं,
बाबा त्यांना म्हणे की नाही सोडायची नाही आता, तर सोडायची नाही. मग नंतर दुसऱ्यांदा आला त्यांना त्यांच्या दर्शनाला, तर म्हणे आता तर तू सरकारच झाला रे, आता तर तू सरकारच झाला.
असे म्हणे काय? हं, हं.
तीनदा.
तुमच्या भावाचं नाव सांगा.
वसंतराव बाजीराव खुनकर.
काय म्हटलं?
वसंतराव बाजीराव खुनकर.
खुनकर.
हो.
अच्छा, कुठे राहतात ते आता?
ते आता मरण पावले वर्धेला.
मरण पावले. पण त्यांचा हा प्रसंग होता.
वर्धेला. हो हो.
काय म्हणे बाबा, आता तर तू म्हणे सरकारच झाला, असं काय?
आणि हो हो. आणि त्यांनी नोकरी नाही.
मग सरकार झाला म्हणजे पक्की नोकरी लागली बा,
हो हो, शेवटपर्यंत डेप्युटी इंजिनियर झाले.
असं मानलं. वा.
आणि त्यांचे मरणानंतर मग हे पावडे आहेत ना, हां, त्यांनी शाल आणून दिली होती त्यांना.
हो हो, भगवंतरावजी पावडे. शाल आणून दिली होती, सत्कार केला होता.
हो. मरण पावल्यानंतर त्यांची शाल त्यांच्यासोबत द्या म्हणे, दिली मग त्यांना.
वा. अच्छा, असा एक सत्कार केला त्यांनी भगवंतरावजींनी.
हो हो
हा, ते नेहमी येत असेल ना मग इथे दर्शनाला? संस्थांशी जोडून असेल?
हो, यायचे ना. हां, नाही त्यांचे नातेवाईकच आहे ना ते पावडे.
संस्थांशी जोडून. अच्छा अच्छा का. अशा पद्धतीचा एक साक्षात्कार त्यांना तुमच्या भावाला घडला.
हो हो.
बरं, तुमचं दर्शन कधी झालं? वयाच्या कोणत्या वर्षी झालं?
तरी मी 10 वर्षाची असेल, चौथ्या वर्गात होते त्यावेळेस.
हो का? तेव्हा तुमचं दर्शन झालं.
त्यावेळेस
तर तेव्हा काय तुम्हाला काही असा अनुभव वगैरे?
नाही, मला मारलं होते त्यांनी. मग गर्दी होती तर मला डोक्यावर मारलं होतं.
मारलं होतं काय? हां हां. हो का?
हो.
मग तेव्हापासून तुमची तब्येत वगैरे तुम्हाला एक प्रकारचा तो आशीर्वादच दिला. <laughs> बरं, तुम्ही काय करत होत्या मग?
काही नाही.
नाही, सर्व्हिसला होत्या की काय?
नाही नाही, गृहिणीचं.
गृहिणी. तुमचं माहेर कुठलं आहे?
माझं वर्धाच आहे.
वर्धाच आहे. आणि राहतात कुठे आता?
आता वर्धेला धनतोडी.
म्हणजे तुम्हाला दिलं कुठं होतं?
वर्धेलाच.
वर्धेलाच दिलं होतं. तुमचे मालक काय करायचे?
शेती.
शेती करायची. शेती कोणत्या गावाला?
हां, इथं वडगाव, शेलूजा वडगाव.
वडगाव. अच्छा, ते वडगाव कला वगैरे ते गाव आहे तिकडे.
हो
अच्छा, ते बोबडेचं वडगाव का?
हो हो, बोबडेचंच.
हां, सुभाषराव बोबडे म्हणून आमचे शिक्षकच होते त्या गावचे, मरण पावले वीज पडून. हो. तर अशा पद्धतीचे एक थोडक्यात का होईना अनुभव तुम्हाला आहे, तुमच्या भावाचा अनुभव आहे.
हो हो.
आज कशा निमित्तानं आला तिथे?
आम्ही दर्शनाला असे.
वर्धेवरूनच आला.
हो, वर्धेला.
कोण कोण आले तुम्ही?
माझा मुलगा आहे, सून आहे, माझी मुलगी आहे ही.
बर.
मी बोलली होती की याचा नवोदयला नंबर लागला, मी परत दर्शनाला येईल म्हणून याला घेऊन, तर याचा नंबर लागला.
हो. बर बर, बस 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 बस, इथे बस. तुमचं नाव सांगा ताई. तुम्ही यांच्या कोण सुनबाई का?
मी सुनबाई.
बर, तुमचं नाव सांगा.
माझं पूर्ण नाव वर्षा प्रशीलराव झलके.
अच्छा, आणि मूळच्या कुठल्या आहे तुम्ही?
हां. मी मूळची वर्धेला आहे आता सध्या, पण नागपूरला मूळची.
बरं बरं. अच्छा, तर तुम्हाला हा भक्ती मार्ग बाबाजीचा कसा गवसला हे सांगा.
हां. माझ्या मिस्टरांमुळे.
हो काय?
हां, त्यांनी मला नेहमी दर्शनासाठी घेऊन आले.
अच्छा,
आणि आत्ताचाच साक्षात्कार म्हणा की एक 6 महिन्याआधी आम्ही जानेवारी महिन्यात आलो आणि मी बोलली होती की आराध्याचा नंबर लागला, मी परत दर्शनाला येईल म्हणून.
सांगा. दर्शन जर लागला तर कशामध्ये?
हां, लागला तर नवोदयला
बाबाजीपाशी असं मत व्यक्त केलं होतं तुम्ही.
म्हटलं होतं मी. हो हो हो, लागला.
अच्छा, संकल्प केला होता. तर आज तो नंबर लागला आहे.
हो, तो 2 महिने राहून झाले त्याला तिथे.
कोणत्या? म्हणजे पाचवी मधली परीक्षा दिली.
हां, 5वी मधले.
अच्छा, नवोदय सेलू काटेला.
हो, सेलू पाटीला.
अच्छा, 2 महिने झाले. पण त्याचं नाव सांग तुझं.
हो.
माझं नाव आराध्या प्रसाद झलके.
तू कुठल्या शाळेत शिकवत होता आधी वर्धेला?
आधी पहिले मी अग्रामीण कॉन्व्हेंट स्कूल मसाळा शिकत होतो.
11.
हां.
वर्धेच्या कार्ला चौकातली.
हां.
अच्छा, तिथून तू एक्झाम दिली नवोदयची आणि एक्झाममध्ये पास झाला, पात्र झाला आणि आता सेलूच्या नवोदय विद्यालयामध्ये आहे.
हो. हो.
तुला कसं वाटते तिथे नंबर लागल्यानंतर?
चांगलं.
चांगलं वाटते. स्कूल कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे. आणि तुझ्या आई पप्पांचं राहणं वर्धेला आहे, ते भेटायला वगैरे येत असतात का?
हां.
अधनमधून भेटायला येतात. अच्छा, तर हा अलीकडचा बघा, आपल्या चॅनलचा उद्देश हा आहे, चॅनल या पद्धतीनं सुरू करण्यात आलं की ज्या व्यक्तींनी, जसं आता आजीनं लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे, आता तब्बल बाबाजींना समाधी घेऊन, हे बघा इथे तारीखच लिहिलेली आहे, 6/8/1971 आहे की नाही?
हो. हां. हा.
आणि इथेच त्यांनी शेवटचा श्वास घेतला बाबाजींनी त्या ठिकाणावर बसून.
आमची आई, आजी सगळे म्हणजे आमच्या घरचे लोक सगळेच यायचे.
हो, तुमचं नाव सांगा.
मी नीता वामनराव झळके, राहणार वर्धा.
अच्छा, आजींनी वगैरे बघितलेलं आहे, म्हणजे पूर्वजन्माची पुण्याई म्हणा तुमच्या
हो,
हो.
कुटुंबावर आहे, त्याच्यामुळे तुम्ही जुळलेले आहे.
कुटुंब आणि तसंच
बाबाजींना भटकू नाही दिलं तुम्हाला इकडं तिकडं.
इकडे तिकडे.
नाही, आमच्या गुरु आहेत ना शंकर महाराज,
हो, शंकर महाराज त्यांचे
हा.
त्याच्या
बाबाजीचे शिष्य. तर बघा, आज योगायोगानं जे उद्देश होता तो उद्देश तर आहेच, परंतु अलीकडले जे तरुण पिढी आहे, तरुण पिढीपर्यंत यांच्या नजरेमधून पोहोचले
त्यांचे गुरु, गुरूंचे गुरु आहे.
हो.
पाहिजे बाबाजीचे अधिकार,
हो.
बरोबर
हा एक उद्देश होता. तर आज तुम्हाला प्रत्यक्ष पहा, तुमच्याच कुटुंबामध्ये एक तरुण पिढीला सुद्धा साक्षात्कार घडला बाबाजींचा.
हो.
आणि असेच साक्षात्कार येत असतात.
येत आहे.
अनेक लोकांना फार फार साक्षात्कार घडले आहे. आता मी संस्थांबद्दल थोडंसं सांगतो तुम्हाला.
आता आमचा भाचा आर्किटेक्ट नयन निस्ताने यांनी गोशाळा इथे बांधलेली आहे.
हो, बर, हो, इथे बांधले.
हां, ते नयन निस्ताने म्हणजे माझा भाचा, आणि तो पण असं हो <laughs> त्याच्या बाबांनी करून घेतली ना सेवा
अच्छा, त्यांचा हातभार लागला त्याच्यात. अच्छा, सेवा करून घेतली बाबांना. आता अलीकडलं संस्थांबद्दल मी सांगतो तुम्हाला की इथे अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या योजना तर आहेच, परंतु आता तुम्ही जर या भागात पाहाल तर जुनं जे प्रसादालय होतं ते पाडून नवीन प्रसादालय, अत्याधुनिक पद्धतीचं प्रसादालय बांधणं सुरू आहे.
आहे. हो, केलेलं आहे.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या लहान भक्तांना इतर एक आव्हान असं करत असतो की ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा आपण सहकार्य केलं आहे, हातभार लावला आहे, त्याच पद्धतीचं सहकार्य प्रसादालयाकरता सुद्धा आपण त्या पद्धतीचं सहकार्य केलं पाहिजे बा, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो. आणि आज तुम्ही थोडक्यात का होईना जे साक्षात्कार अलीकडला तर हा याचा दादाचा तर आराध्याचा तर फार सुंदर असा साक्षात्कार आहे आणि तात्काळ झाला. 6 महिन्याच्या आधी तुम्ही बाबाजीपाशी आपलं
बोलले.
हो.
संकल्प केला आणि पूर्ण झाला. आणि तुम्ही सुद्धा बाबाजीला जो शब्द दिला होता की मी भेटायला येईन बा, दर्शनाला आणीन, तर तो सुद्धा तुम्ही पूर्ण केला.
हो.
तर आज जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
आम्ही पण तुमच्या आभारी आहोत.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज जय.